मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील धुळदेव येथील अल्पावधीतच प्रसिद्धीत आलेले माणदेश प्राईम यूट्यूब चॅनलचे संपादक सचिन नारायण शिंगाडे आणि त्यांचे मित्र विलास राजाराम कोळेकर यांना शूटिंग का करतोस म्हणून पोपट मासाळ आणि लाला मासाळ यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून गंभीर जखमी केले होते. या घटनेला पाच ते सहा दिवस झाले तरी अद्याप आरोपींना अटक केली नाही. पोलिसांशी संपर्क साधला असता आरोपी फरार असल्याचं सांगितलं जात आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की मान तालुक्यातील धुळदेव येथील माणदेश प्राईमचे संपादक सचिन नारायण शिंगाडे, त्यांचे मित्र विलास राजाराम कोळेकर हे दोघे धुळोबा यात्रेनिमित्त देवदर्शन आणि बातमी करण्यासाठी मंदिरात गेले होते. त्यावेळी देवाचा छबिना निघाला असता काही महिलांच्या अंगात आले होते. त्यावेळी सचिन शिंगाडे हे देवाच्या यात्रेची बातमी प्रसारित करण्यासाठी येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांचे शूटिंग करत असताना मासाळवाडी येथील आरोपी पोपट मासाळ, लाला मासाळ यांनी शूटिंग का करतोयस असं म्हणून शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी तोंडावर मारहाण करून जखमी केले आहे. या मारहाणीमध्ये पत्रकार सचिन शिंगाडे यांच्या नाकातून आणि तोंडातून रक्त येऊन जखमी झाले. घडलेला हा प्रकार तात्काळ म्हसवड पोलीस स्टेशनला कळवल्यानंतर पोलिसांनी या दोघांविरोधात तक्रार दाखल करून घेतली. त्या आरोपींचा तपास सुरू केला आहे. म्हसवड पोलीस त्यांच्यावर कारवाई करण्याचा प्रयत्न करतायत. अद्याप ते मिळून आले नाहीत. मान तालुक्यातून फरार झाले आहेत अशी प्राथमिक माहिती समोर येते. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.